खाली कोन चाली स्टैंड वरी चालीह दाक आ, ही सर्व दृश्य आहेत सध्या आंतरवादी सगळ्या ठिकाणी आहेत आदरणीय मनोज धरंगे पाटील या ठिकाणी घेतलेले आहेत आणि हे सर्व दृश्य आपण पाहतो क्षण या ठिकाणी पाहतोय आदरणीय दरंगे पाटील यांच्यासोबत हा मराठा समाज खंबीरपणे उभा आहे आणि या ठिकाणी पाहतोय आमचे मित्र ज्ञानदेव काशीस सर या ठिकाणी आहेत महाराष्ट्रातला बुलंद आवाज आणि म्हणून जरंगे पाटलांच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन असेल आणि व्याख्याते म्हणून त्यांची ओळख आहे आणि महाराष्ट्रभर व्याख्यानं देतात असे आमचे ज्ञानदेव काशीस सर आणि आपण हे सर्व दृश्य आपण पाहतोय सगळ्या आंतवादी जाते फॅक्टर सगळे घेऊन बघून आणि सगळ्यांना धन्यवाद बॅनर आहे छत्रपती बॅनर कृपया बॅनरला मागे हात लावू नका मागच्या स्पर्धाला मागे बसलेल्या सगळ्या मंडळींना विनंती आहे आणि एकदा एकदा आपल्या सर्वांच्या मराठा स्टाईलमध्ये भगव्या झेने करून दादांच्या स्वागतासाठी एकदा हात उंचावणी आपली एकी दाखवायची आणि यानंतर या सगळ्या बैठकीची सूत्र आपण दादांकडे दे देत आहोत दादा जो आदेश संदेश आणि संदेश आपल्याला देतील त्याची आपण सगळे अतूकतेने मात आणि अजून हजारो लोक येत येतात आपल्या बैठकीसाठी दादांनी दिलेल्या प्रत्यक्ष हे इथं उभार केलेलं दारांची सुचवणी शंभर टक्के लोक आहेत सर्व सगळे सर्व शंभर टक्के लोक आहेत ठिकाणी थांबतील आम्ही या ठिकाणी स्टेज थांबणार नाही सर्व त्या सर्व घरी बसायक मी सुरू सांगतो घरी बसायचं मागे लोक घरी बसून घ्या सगळेच आता आवश्यकता नाही सगळं दृश्य पाहतोय सध्या अंतर्वादी स्वराजपती विनोदांजे पाटलांच्या सोबत आपण एक मुंबईत आपण विनोद झाली नाही दादाचं पेज आहे दादाचं पेज आहे तीस सेकंद सनगता येऊ पाहिजे तीस सेकंद जोरदार आता इथे शांतता पाहिजे आता केवळ शांतता पाहिजे तातली पाचवीपणे आम्हाला झाला पाहिजे खाली सगळ्यात दादानी सूचना नका यानंतर या बैठकीचं रूपांतर महाबैठकीचं रूपांतर महासवागत करणाऱ्या सर्व मराठा समाजाचे जोरदार टाळे स्वागत या महा आहे आता तुमची गरांगे पार्टनरशी जात आहे यसर उदय सूर्य तापलेला आहे आज आमच्यावर इतर दोन सूर्य आहेत काबाळातला सूर्य आणि आपला सूर्य मीडियाच्या माध्यमातून घरी पाहतायत त्या सगळ्या मराठा समाजाला संबोधित करावं दोनदार दादांचं स्वागत आहे Assalamualaikum. Bismillahirrahmanirrahim. Terima kasih अशक्य होत ते शक्य करून जमलेल्या माझ्या लाखो जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा काय बोलाव मलाच कळे तुम्ही काय करा बघा सगळ्यांना त्रास भोगल्याशिवाय पाहिजे तुम्ही इथले सगळे याच्या बाहेर एक मिनिटाच्या अथवा सगळे खाली बसा म्हणजे हवा लागेल लागले हे तुमचे भाऊ नाहीत का इकाचे सगळे खाली बसा आणि अंतर ठेवून बसा म्हणजे सगळ्याला हवा चला इथले सगळे बाहेर बा सगळे बाहेर भा तुम्ही नसता मी त्या उन्हा ना त्या उभा राहा सगळे खाली बसा टोटल उभा राहिलेल्या बाजूच्या भावांना माझी विनंती आहे तुम्ही खाली बसा म्हणजे हवा येईल आणि अंतर खेळून बसा म्हणजे सगळ्याला हवा लागेल सगळे बसा प्लीज मी विनंती केली तुम्हाला तुम्ही सगळे खाली बसा चारही बाजूचे म्हणजे आतल्या लो लोकांना हवा येईल आणि अंतर ठेवून बसा म्हणजे कोणाला चक्कर येणार नाही फटाफट -पट खाली बसा अरे इथं काय होतं तुम्हाला याच्यावर बसून तीनदा सांगितलंय तुम्हाला काय व्यासपीठ पुलर चालू नाहीत का आणि मग कसं आणले ते ते चालू कोण नाही केले कनेक्शन जनरेटरला हे खाली बसा बस सगळे हवं हो मी ते जनरेटर शिवाय आणले ते झालं सरकार इकडचे पण खाली बसा तुम्ही सगळे खाली बसा म्हणजे सगळ्याला हवा लागेल खाली बसा इकडचं करा परता वरी करा देऊ हे नका करू हे नाही हे करू नका नहीं। खाली ठेवा आवाज येईल तिकडे तोड करून बसा मला बोलायचंय पाटापाटा तुम्ही विनाकार आरडा वरडा करू नका विकालचे सगळे खाली बसा ती पडदा ती पडदा वरी, वरी बांधा बांधा लवकर

व्यासपीठावाजच्या खाली कुणी असले तर बाजून निघा का यार खाली बस ना हवा येईल <सथिति> ना खाली बसून खाली बसताना तर बाहेरून जा लवकर बसाय ऊन पडलंय आपले भाऊ सगळे उन्हात तळायला लागले सावलीला बसणाऱ्यांना त्रास नाही ना। ना होणार ना कोणीच हालायचं नाही पूर्ण निर्णय बाहेर पडल्याशिवाय कोणी हलायचं नाही सगळ्यांनी शांत बसायचं मोबाइल से नेट बंद करा थोड़ा भाई मेरे यहाँ नेट का भी पढ़ाई लग रही कराची के सुराग तुम्हें हारना बंद करा नहीं करते पाँच मिनट देखने का खाली बसा हवा यायला लागली होता खाली बसल्यामुळे हवा यायला अँबुलन्सला सगळ्या रोडला लावून ठेवा होता अँबुलन्स आजूबाजूच्या गर्दीत ठेवू नका ए खाली होय खाली खाली होय सगळं सारखं मी ते खाली होय खाली ते तिथे धुवून खरपुर चल खाल उतर खाली आले उतरा खाली वय तुला मराठी कळते का हो मला सरकार नाही गावाला विचार असं का चालायचं सगळ्यांवर बसले बसा लवकर उन्हातल्या लोकांचा विचार करा तुम्ही करू करून लोकांचे काय करा लोक येते आमची

अरे आपल्याला निर्णय घ्यायचा घालू तो भरायचा काहीतरी समजा का कल्याण करावं लागेल ना खाली बसा खाली बसा सगळे खाली बसा फक्त अंतर ठेवून सगळे खाली बसा आवाज जातो कर सगळ्याला वर माईक माईक लावलेले आले तोरी सगळ्याला आवाज येतोय का पहिलीकडे बांधावर उभा राहिलेले आवाज येतोय का इकडे रोडला हवेला उभा राहिले तुम्हाला आवाज येतो का येतो का नाही येतो का इकडे बांदरी चक्कडीला बसलेले तिकडे जा जागा गेलं तिकडे अस्त्याने गाड्या आहेत आज ना खाली कुठं अस्त्याने मी गाड्या भरपूर तुमच्या चरणी खरंच नत मस्त भदवा मी अशी गुळगुळी मराठी बरं सगळं तुला सोडलं मग त्याला मग परत बसल वर्गे जनरेटरवर मी बसले टेन्शन आलाय त्यांना मग जनरेटरवर खाली उतरा खाली बसा बसा खाली खाली बसा जनरेटरवर हवाई जनरेटर वर हवा येईल सगळे उभार राहिले सगळे खाली बसा तुम्ही प्लीज सगळे ऐका मधल्या भावांना आपला हवा येईल जनरेटर वर खाली जनरेटरवर बसले काय काम तांद पडून मग काय नाही फक्त काय वायर फिर हल्ला त्यांच्या काय नाही आता सुरू करू आपण आपल्या हवा यायला लागली मी करते तुम्ही सगळे खाली बसता हा जागा म्हटले तर माझा सरका सर चला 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 तर माझ सेवा जागेवर खाली बसले ना तुम्हाला खावा लागणार सर सरका प्लीज सर का माझे सर सरका हवा सर का लागू द्या लोकांना हवा खाली बसून तर मग ते बोंबलं देत मागू मी नाही बोंबलं मी आधी तुम्हाला माग सरकारमध्ये यार सरकार मागू तुम्ही नुसते सरकार सरकार माहिती जागेवर उभा राहिलेले सगळे एकदा खाली बसा सगळे शांत बसा सुरू करायचंय मला बस ना खाली बस आपल्या लोकांना सांगायची आले आली तर मला लय वाईट वाटतं तू तर काय तुला तर मराठी कळतच नाही वाटतं मला हिंदी येत नाही

सरकारला उडवता काम मूळ विषयाला हात घालणं गरजेचं आहे आपला समाज आणि आपले लेकर आपल्यासाठी आता महत्वाचे सगळ्यात अगोदर उन्हात बसलेल्या सगळ्या बांधवांना माझा कोपरापासून मानाचा मुगरा तुम्ही उंडोकर घेताय तरी ही एक इंच तुम्ही माग सरकार तयार नाही तुम्ही जितके शांत बसाल तितका तुम्हाला ऐकायला स्पष्ट येणार आहे कोणाला जर नाही दिसलं तर आवाजाच्या माध्यमातून ऐका नका म्हणू रे तुम्ही वेळ घालता ऊन लागायला लागले खाली बसा नका म्हणू ते नाही ऐकणार कारण ज्यांना एका शब्दात सांगितलं जातं त्यांच्या लक्षात येतं मधी बसलेला सुद्धा आपले भाऊ शक शेवटी मूळ भूमिकेकडे कडे येणं गरजेचं इथं उन्हात तानात लाखाच्या संख्येने मराठा समाज बैठक केला जाऊन त्यांनी सभेत विराट रूप धारण केलं एवढा जन सागर मी दुसऱ्यांदा बघतो बंग <प्णगेवतने> तुमचं परत तुम्ही खवळतो तुम्ही टारणं बंद करून टाका लोकच लय आले तुम्हाला सुरूच का बाजूला ले सगळ्याजना अजून लोखंचे लोखंचा लागलं नाशिकचे निर्णायक बैठ होती ओन पलय पडलंय अरे आपला मंडप येणार होता ना रामखीन मंडप पुढे नाही नाही आलेला आहे ना त्याला बांध मानमाना डोक्याला सावलीच शिवदिश बांधायला एवढं शिक्के तेवढं केलंय माय बापा आता मराठ्यांना ग्राउ पुरवणात मंडप पुरवणात मराठी ताकद यायला लागले करा करा असा ऊन मी सुद्धा करतोय खेटायचं ठरवलं म्हणल्या नंतर सगळ्या संकटाला सामोरं जाऊन खेटावं लागणार मग ऊन असल पाऊस असल वारा असल पाय असल किंवा बसायला जागा नसल इतके मराठे कट्टर झालेत की ज्या सावलीला जागा मिळाली तिथे बसलेत पण माघारी फिरायला तयार नाही मी आता अंतरवाले पासून आलो इथून तिथून झाडाखाली येत ते बघा त्या झाडाखाली तुम्हाला आता फोटो वाटव ते झाड इथून एक किलोमीटर असं असं ते झाड धरले पण बसलेतच आगा करायला करतो मी काम धामाचं तुम्ही आले का पुढं आणखी अडावचा सरकार माग तुम्ही सगळे काळेपाटील सगळे मागा सारखा तुम्ही गावकरी माग होत असते आणि पाहुण्या जागा देत असते गावकरी सगळे मागवा चल हो झाला तुझं काय बोल बोल करतो रे पण सगळे गावकरी मागवा आपले उन्हात जा गावकरी याव द्या बाहेर चला का चला करायचं का सुरुवात आता गप्प असता का मागचे नाही ते सगळे तुम्हाला काढून देते नावीलाच विनतेन सगळी मुलं राहू द्या राहद आता मी तरी कुंकड ती सणू डाटा बंद करत यांना नेट कमी पडायला लागले अंतर सोडून बसा मग सगळं हवा येईल उभा राहिलेलं खाली बसा हवा येईल अंतर सोडून बसा हवा लागली तर त्रास होणार नाही कोणाला जरा चक्कर काय आले तर ताबडतोब आंबुलसोबा मागावात जातो का मागच्या ग्राउंडवर जातोय का नक्की